जाधव इंडस्ट्रीज आणि बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेअंतर्गत आज पहिला सामना Kolhapur पोलीस आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात खेळवण्यात आला. एक एक अशा बरोबरीत सुटलेल्या सामन्यात खंडोबानं टाय ब्रेकरवर पोलीस संघावर पाच चार असा विजय मिळवला, तर प्रॅक्टिस आणि उत्तरेश्वर संघातील सामना हा एकतर्फी ठरला. प्रॅक्टिस संघानं हा सामना दहा दोन अशा मोठ्या गोल फरकानं जिंकला.
चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत आजच्या दिवसातील पहिला सामना Kolhapur पोलीस आणि खंडोबा तालीम मंडळादरम्यान खेळवण्यात आला. पूर्वार्ध गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या सेहेचाळीसाव्या मिनिटाला पोलीसच्या प्रथमेश हेरेकरनं गोल नोंदवून संघाला आघाडी मिळवून दिली. त्यानंतर बासष्टाव्या मिनिटाला खंडोबाच्या कपिल शिंदेनं गोल करत हा सामना एक एक बरोबरीत ठेवण्यात यश मिळवलं. त्यानंतर सामना टायब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये खंडोबा तालीम मंडळानं पाच चार गोलनं Kolhapur पोलीस संघावर विजय मिळवला. दुसरा सामना उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम आणि प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यात खेळवण्यात आला. सुरुवातीपासूनच प्रॅक्टिसनं सामन्यावर वर्चस्व ठेवलं. प्रॅक्टिसच्या ओपेरा यानं तब्बल तीन गोल केले. कैलाश पाटील, आकाश काटे, अर्जुन साळोखे यांनी प्रत्येकी एक गोल केले. पूर्वार्धात प्रॅक्टिसनं सहा शून्य अशी भक्कम आघाडी घेतली होती. उत्तरार्धात प्रॅक्टिसच्या राहुल पाटीलनं सलग तीन गोल नोंदवत संघाला नऊ शून्य अशी आघाडी मिळवून दिली. सामन्यावर प्रॅक्टिसचे एकतर्फी वर्चस्व राहिलं. उत्तरेश्वरच्या स्वराज्य पाटीलनं प्रॅक्टिसची गोल शृंखला तोडत सहासष्टाव्या मिनिटाला गोल नोंदवला. त्यानंतर मिळालेल्या संधीचा फायदा घेत उत्तरेश्वरच्या प्रतीक इंगळेनं बहात्तराव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाची आघाडी दोन नऊ अशी कमी केली. त्यानंतर प्रॅक्टिसच्या इंद्रजित चौगुले यानं आणखी एक गोल केल्यानं दहा दोन अशा गोल फरकानं प्रॅक्टिस क्लबनं हा सामना जिंकला.